आपण simple present, simple future, simple past असे टेन्सेस पाहिलेले आहोत कन्नडामध्ये. तर आता आज continuous प्रेझेंट बघूया. ठीक आहे, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. सपोज एक सेंटेन्स आहे, okay, I am learning, तर to learn, to learn root verb आहे कली, टू लर्नला रूट वर्ब आहे कली. तर मी शिकत आहे, आ मी शिकत आहे. ठीक आहे. ನಾನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ठीक आहे. मग आता ನಾನು झालं I, ನೀನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಿ, ಅವನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ಅವಳು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. कंटिन्युअसमध्ये I N G form सारखंच आहे. सगळ्या टेन्सेसमध्ये continuous असलं तर ता, डबल ता येणारच, क्रियेमध्ये डबल ता येणार, त्याच्यानंतर पुरुषाप्रमाणे क्रियापद संपणार आहे. मराठीत आपण म्हणतो आहे, मी शिकत आहे, तर तू शिकत आहेस. पण कन्नडामध्ये वेगवेगळे इथे क्रियापद बदलतात पुरुषाप्रमाणे. तर आता नानूच झालं, नानू म्हणजे I, you, ನೀನು, ನೀನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಿ, ठीक आहे. ही ಅವನು, ಅವನು म्हणजे काय? ही. ಅವನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. सेम वे ಅವಳು, तुम्हाला स्वतः प्रयत्न करायचा आहे. ಅವಳು ಕಲಿಯುತ್ತಾ
ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದ ಇದ್ದಾಳೆ.
ಇದ್ದಾಳೆ. ಅವನುचं ने आलं तर ಅವಳುचं ळे येणार. ठीक आहे. ಅವಳು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. आलं लक्षात?
Yes.
ಅದು, ಅದು मीन्स that, म्हणजे नपुंसकलिंग, नपुंसकलिंग न्यूट्रल जेंडर.
Mm-hmm.
ಅದು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದೆ.
Hindi.
ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ನಾನು, ನೀನು, ಅವನು, ಅವಳು, ಅದುसाठी आपण ಕಲಿ हा रूट वर्ब घेऊन कसे continuous present tense sentences create केलेले आहेत. एकदा मी रीड करून सांगते. I am learning, ನಾನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. You are learning, ನೀನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಿ. He is learning, ಅವನು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. She is learning, ಅವಳು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. That is learning, ಅದು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದೆ. ठीक आहे.
याच्या याच्यामध्ये कन्नड भाषा असेल की ನಾನು ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ असं.
व्हेरी गुड, बरोबर आहे सेंटेन्स.
कन्नड भाषा.
ना मध्ये आपण आपापल्या मनाप्रमाणे ऍड करू शकतो जे काय पाहिजे.
ओके. मग
ನಾನು ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
ನಾನು ड्रॉइंग म्हणजे
हा, ಚಿತ್ರಕಲೆ ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಟೈಪಿಂಗ್ ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಓದು ಬರಹ ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. असे भरपूर काय पण. ನಾನು ಅಡುಗೆ ಅಡುಗೆ ಮಾಡಲು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ म्हणजे ಅಡುಗೆ म्हणजे स्वयंपाक, ಮಾಡಲು म्हणजे करणे, स्वयंपाक करायला शिकत आहे असं. ठीक आहे. मग आता ना हे झालं सगळं सिंग्युलर मध्ये. आता प्लुरल मध्ये आता we, we are learning, ठीक आहे, म्हणजे आम्ही, आपण, आपण शिकत आहोत. तर ನಾವು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾನು मध्ये काय आलं होतं? ಇದ್ದೇನೆ. आता ಇದ್ದೇವೆ. ठीक आहे. ನಾವು म्हणजे वी. ನೀವು आदराने समोरच्या व्यक्तीला, आदराने किंवा बहुवचन असेल तर, प्लुरल असेल तर. तर मी इथे यू लिहिते. मग आपल्याला लक्षात ठेवायचं यू म्हणजे इथे ನೀವು, मोर दॅन वन. ನೀವು ಕಲಿಯುತ್ತಾ
ಇದ್ದೀರಿ.
हम्म ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. Very good. ಅವರು म्हणजे दे. ಅವರು, ಅವರುचं काय येणार क्रियापद? ಅವನು आणि ಅವಳುला काय होतं?
ता
हम्म
ತಾಳೆ
दाळे दाळे
ಇದ್ದೇವೆ
हा, तर ಅವರು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
दाणे.
ಇದ್ದಾರೆ.
ಇದ್ದಾರೆ.
ಇದ್ದಾರೆ. ठीक आहे. मग शेवटी आलं those, दॅटचं those म्हणजे ಅವು. ಅವು ಕಲಿಯುತ್ತಾ ಇವೆ. ठीक आहे. continuous continuous tense मध्ये आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की ता ता आपण कुठे जोडून कसं क्रियापद संपवावं. मेन जो मेन जो रूटवर बसणार त्याच्यामध्ये ता आपल्याला करायचं आहे आणि क्रियापद संपवणार कसं आपल्या वाक्यातील पुरुषां पुरुषांच्या हिशोबाने. ठीक आहे. ನಾವು ನಾನು असेल तर ಇದ್ದೇನೆ, ನೀನು असेल तर ಇದ್ದಿ, ಅವನು ಇದ್ದಾನೆ, ಅವಳು ಇದ್ದಾಳೆ, ಅದು सॉरी
ಅವು
हा ಅದು ಇದೆ.
ಇವೆ ಅವು ಇವೆ.
ನಾವು ಇದ್ದೇವೆ, ನೀವು ಇದ್ದೀರಿ, ಅವರು ಇದ್ದಾರೆ, ಅವು ಇವೆ. Singular plural. मग ह्याच्यामध्ये तुम्ही मध्ये काही ॲडअप करून लिहू शकता. ठीक आहे.